पावसाळ्याच्या दिवसात सर्वांनाच कुरकुरीत आणि चटपटीत खायला आवडतं, परंतु आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सर्दी, ताप, खोकल्याचे जास्त सीझन आहे, तर त्याच्यामुळे बिना तेलकट आणि हेल्दी असं सँडविच घरच्या घरी कसं बनवायचं, तर काय करायचं ना, आपण दोन बटाटे जे आहेत ना तर ते उकडून घ्यायचे. त्यानंतर एक शिमला मिरची बारीक अशी गोल गोल कट करून घ्यायची. त्यानंतर एक काकडी गोल गोल कट करायची, टोमॅटो कट करायचं गोल आकारामध्ये. त्यानंतर दोन बटाटे उकडून मस्त त्याचे पण स्लाईस करून घ्यायच्या, काकडीचे स्लाईस करून घ्यायच्या. मक्का असेल तर चांगलंच आहे, ऑप्शनल आहे, मधुमक्का आहे ही. त्यानंतर हिरवी चटणी नाही बनवली तर तुम्ही हिरवी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करा. त्यानंतर ब्रेड आणा, तुम्ही ब्राऊन ब्रेड आणू शकता, मी इथं व्हाईट ब्रेड आणले. त्यानंतर चाट मसाला लागणार आहे, मायोनीज ऑप्शनल आहे, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस आणि आपल्याला बटर लागणार आहे याच्यासाठी. त्यानंतर काय करायचं, ब्रेड घ्यायचे दोन, त्याच्यावर मीठ पसरवून घ्यायचं थोडं थोडं चवीपुरतं. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं टोमॅटो सॉस, त्यानंतर मायोनीज घालायचं. मायोनीज घातल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही ब्रेडला मायोनीज घालून घ्यायचं. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्यानं पसरवून घ्यायचं, एकसारखं पसरवून घ्यायचं. बघू शकता चाकूच्या सहाय्याने पण मस्त पसरवलं जातं आहे. मी चाकूच्या सहाय्यानेच पसरवते, तुम्ही चमच्याच्या सहाय्याने पण पसरवू शकता. अशा प्रकारे मायोनीज आणि टोमॅटो सॉस एकत्र मस्तपैकी पसरवून घ्यायचं. छान असं एक मस्त एकसारखं लागल्याच्या नंतर काय करायचं ना, वरतून तुम्ही थोडासा चाट मसाला टाकायचा. त्यानंतर तुम्ही आपण जे हिरवी चटणी बनवली असेल तर हिरवी चटणी लावायची, हिरवी चटणी नसेल तर आपण जे हिरव्या मिरच्या कट केल्या त्या लावायच्या. त्यानंतर एक स्लाइस बटाट्याची ठेवायची, एक स्लाइस टोमॅटो, काकडीचे स्लाइस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. त्यानंतर मधुमक्का जी आहे ना तर तुम्ही ती तव्यावर भाजली ना तर आणखीनच जास्त छान लागते, नाही भाजली तरी पण चालते, जास्त टाकली तरी पण चालते. त्यानंतर वरतून आणखी एक बटाट्याची स्लाइस ठेवायची, वरतून पुन्हा थोडासा चाट मसाला पसरवायचा, मस्त चव येते छान. चाट मसाला टाकला की मस्तपैकी दोन्ही ब्रेडवर टाकून घ्यायचा आणि मस्त ब्रेड जे आहे ना ते छान असं पसरवून घ्यायचं मस्त. आणि वरतून बटर लावायचं. आपण जे बटर घेतलं आहे ते अमूलचं बटर आहे, तुम्ही घरगुती जे व्हाईट बटर असतं ना तेही लावू शकता, म्हणजे लोणी जे असतं ना आपल्या गावरान भाषेमध्ये तर ते लोणी पण लावू शकता. त्यानंतर मस्त असं पसरवलं की तवा गरम करून ठेवायचा, तवा मध्यम आचेवरच ठेवायचा, गॅस खूप फुल किंवा खूप कमी नाही ठेवायचा, मध्यमच ठेवायचा. आणि दोन्ही बाजूने बटर लावून छान असं सँडविच सेकून घ्यायचं. मस्त असं सँडविच जे आहे ना कुरकुरीत होतं. घरच्या घरी तुम्ही लहान मुलांना तेलकट तुपकट न खायला देता घरच्या घरी चटपटीत खाण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही हे सँडविच घरी ट्राय करू शकता. खूप टेस्टी लागतं आणि सगळ्यांनाच आवडणारं सँडविच जे आहे तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आपण जे सँडविच बनवलेलं आहे तर त्याची प्राईस जे आहे ना, ब्रेड आणले होते ते आपण 40 रुपयाचे आहेत, 10 रुपयाचं टोमॅटो केचप आणलेलं आहे, 50 रुपयाचं मायोनीज आणलेलं आहे, 5 रुपयाचा जो चटपट मसाला आणलेला आहे, चाट मसाला. त्यानंतर बटाटे, शिमला मिरची, टोमॅटो, काकडी हे आपल्या घरातच असतं. त्यानंतर मधुमक्का आणायची आहे 10 रुपयाची आणि मस्त असं 15 रुपयाची एक क्यूब मिळते. जर तुम्ही पॅकेट आणलं मोठं तरी पण चालते. बटर आणायचं आणि घरच्या घरी सँडविच बनवून खायचं, खूप टेस्टी लागतं. सर्व सँडविच जे आहे तर ते अशा प्रकारे तुम्ही तव्यावर बटर लावून शेकून घ्या आणि गरमागरम लहान मुलांना तुम्ही खायला द्या. घरच्या घरी खूप टेस्टी आणि यम्मी असं सँडविच बनवून तयार होतं, सर्वांनाच आवडेल. आणि कसल्याही प्रकारचे खोकला, सर्दी, ताप याला बाय बाय करून आपण घरच्या घरी कुरकुरीत आणि मस्त अशी सँडविच पार्टी करू शकता. याच्यासोबत जर गरमागरम वाफळता दुधाचा चहा दिला ना आणि सँडविच दिलं ना तर मुलं पण आवडीने खातील आणि मस्त यम्मी असं सँडविच बनवलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं का नक्की सांगा. कुरकुरीत सँडविच बनवून पहा आणि आवडल्यास तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मी पण आता हे सँडविच बनवलेलं आहे, कट करते, मस्त एन्जॉय करते. तुम्ही पण बनवा, एन्जॉय करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच प्रकारची कुठल्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडते तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका व चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी.